पंचायत समितीच्या गोडाऊनला आग, रमाई योजनेचे साहित्य जळून खाक झाल्याची चर्चा. जालना येथील पंचायत समितीच्या गोडाऊनला आज सकाळी दहा वाजता आग लागली होती. याबाबत राजहंस मॅडम यांना वारंवार सांगूनही त्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने आगीने तोपर्यंत रौद्ररूप धारण केले होते. अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. यात रमाई योजनेचे साहित्य जळून खाक झाल्याची चर्चा आहे. तर बीडीओ यांच्या मते निर्लेखन करण्यात येणारे साहित्य जळून खाक झाल्याचे सांगण्यात येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की पंचायत समिती जालना येथे एक गोडाऊन असून या गोडाऊनच्या पाठीमागच्या बाजूस काही अज्ञात व्यक्तींनी चोरीच्या उद्देशाने भिंतीत खड्डा केला. गोडाऊनमधील भंगार निर्लेखनसाठी ठेवण्यात आलेले होते. यात आग लावून देण्यात आल्याची माहिती बीडीओ संदीप पवार यांनी दिली. तर वंचित बहुजन आघाडीचे विजय लहाने यांनी माहिती देताना सांगितले की गोडाऊनमध्ये आग लागल्याची माहिती वारंवार पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना आणि राजहंस मॅडम यांना देण्यात आली, परंतु त्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने दुपारी दोन वाजता ही माहिती जिल्हाधिकारी यांना सांगण्यात आली. त्यावेळेस त्यांनी तात्काळ अग्निशमन दलाच्या तीन बंब दोन टँकर गाड्या पाठवल्या. अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आले. या गोडाऊनमध्ये रमाई योजनेअंतर्गत देण्यात येणारे साहित्य, रग, चूल, कंदील असे विविध साहित्य होते. त्याला आग लावण्यात आली असून याबाबत चौकशी करून संबंधित लोकांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी अग्निशमन दलाचे अधिकारी माधव पानपट्टे, कर्मचारी संदीप दराडे, किशोर सगट यांच्यासह कर्मचारी आणि तेथील लोकांनी ही आग विझवण्यासाठी सहकार्य केले.
सर, सध्या आग लागलेली आहे इथे. काय आहे या रूममध्ये आणि कोणकोणतं साहित्य तर कोणाच्या अंडरमध्ये आहे?
अ, आम्ही प्राथमिक अ, माहिती घेतली, त्यामध्ये चोरीच्या अनुषंगानं मागच्या बाजूला अ, कोणीतरी अज्ञात अ, चोरट्यांनी अ, ब- त्याला भगदाड पाडलंय आणि चोरीच्या उद्देशानं आत घुसून आग लावलेली आहे. वास्तविक पाहता त्यामध्ये पंचायत समितीतलं जे जुनं फर्निचर आहे, जे मोडकळीस आलेलं फर्निचर, मोडलेलं फर्निचर आम्ही सगळं ठेवलं होतं. आमचा अभिलेख कक्ष वेगळा आहे की जो पंचायत समितीमध्ये आहे, पण हे जे आहे ते जे जुनं फर्निचर होतं ते या गोडाऊनमध्ये ठेवलं होतं.
सर, हे गोडाऊनच्या अगोदर तुम्ही आता म्हणताय की मागून बोगदा पाडला बा, या अगोदर कोणी बघितलं नाही का?
नाही बघितलं, आजच अ, लक्षात आलं. मॅडमचा मला अ, एक तासापूर्वी फोन आला की यामध्ये मागच्या बाजूनं कोणीतरी अ, होल पाडलेला आहे. आम्ही अज्ञाताविरोधात अ, गुन्हा दाखल करणार आहे. तर या अनुषंगानं
ते काय बांधकाम विभागाच्या अंडर होतं म्हणे.
नाही, द- दोन्हीच्या अंडरमध्ये आहे, बांधकामचं साहित्य आणि पंचायत समितीचंही जुनं साहित्य.
काय रेकॉर्ड?
रेकॉर्ड नाही, जुनं साहित्य आहे, जुनं फर्निचर होतं जे की आम्ही स्क्रॅप मटेरियल ठेवलं होतं.
रेकॉर्ड काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. स्क्रॅप मटेरियल आहे सगळं.
किती असेल सर अंदाज? स्क्रॅप मटेरियल किती होतं?
अंदाजे नुकसान काय?
अंदाजे नाही सांगता येणार.
काय काय साहित्य होतं त्यात?
त्यामध्ये जे जुनं ब- प- फर्निचर, आपले लाकडी फर्निचर, टेबल खुर्च्या, मोड मोडलेल्या टेबल खुर्च्या होत्या, ते सगळं ठेवलं होतं त्या.
आग लागली आहे, काय मत आहे आपलं?
आत्ता दोन तासापूर्वी ह्या पंचायत समितीमध्ये आग लागली अशी माहिती मिळालेली आहे. ही आग सकाळी दहा वाजता लागलेली आहे. इथल्या कोण्याही कर्मचाऱ्याला ही आग दिसली नाही. इथून थोडं थोडं धुपण निघत होतं. काही लोक इथून जात असताना त्यांना धु धुरा दिसल्यामुळं ते म्हणले की इथं काहीतरी आग लागलेली आहे. त्यानंतर दोन तासानंतर इथल्या कर्मचाऱ्याला माहिती मिळाली ही आग लागली म्हणून. आम्ही तसंच या ठिकाणावर मी माळशेंद्रा गावचा सरपंच आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा युवा जिल्हाध्यक्ष जालना. मी जिल्हाधिकारीला या ठिकाणी फोन केला. जिल्हाधिकाऱ्याला तातडीनं फोन केल्यानंतर त्यांनी तातडीने या ठिकाणी पहिली गाडी पाठवली. पहिल्या गाडीनं ही आग काही कंट्रोल झाली नाही, तर दोन ते तीन गाड्या आल्या. अद्यापही ही आग तुम्ही बघू शकता, ही आग मोठ्या प्रमाणात चालू आहे. अ, इथले जे बिडो बिडो साहेब आहे हे काही कारणास्तव बाहेर होते. त्यांना आणि त्यांना इथं जालन्याला येऊन फक्त दीडच महिना झाला आहे. त्यांना इथलं का या ह्या गोदामामध्ये काय आहे हे त्यांना माहिती नाही. त्याच्यामुळे ते सांगत आहे की फक्त साहित्य होतं आणि जुनं होतं आणि स्कार्फ होतो, असं काही नाही. ह्यामध्ये अ, रमाई आवास योजना, घरकुल योजनेचे आता आपण बघू शकता तिथं अंगावर ओढण्याचे कमळसुद्धा आहे, काही रग, काही खंदिलं, म्हणजे गोर गोर गरिबा लोकांचे या ठिकाणावर साहित्य होतं आणि ते जळून या ठिकाणावर खाक झालेलं आहे. या शासनाचा, प्रशासकाचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि हे निष्कृष्ट दर्जाचं शासन आहे इथं बसलेलं. आणि जो कोणी असेल या, या परिसर सांभाळत असेल, बांधकामाचा असेल किंवा इथला गटविकास अधिकारी असेल, याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध करतो. आणि ज्याने कोणी ही आग लावली असेल, जो अज्ञात आहे असं त्यांना त्यांचं म्हणणं आहे, तर याचे इथं कॅमेरेसुद्धा आहे, आपण बघू शकता. आणि अशा जर चोऱ्या घडत असेल तर इथं वॉल कंपाऊंड आहे, इथं जे दोन दोन तीन तीन या ठिकाणावर सिक्युरिटी असतात, मग हे काय करतात, अशी आग लागतात. बाजूला हाकीच्या अंतरावर इथं तीनशे कुटुंब राहत आहे, यांचेच कर्मचारी, आणि त्या कर्मचाऱ्याचा अनुचित प्रकार रात्री जर आग लागली असती तर इथं जीवित नक्कीच हानी झाली असती.